पाने कितने आले ही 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 ये काम ही काम होगा बात बात छोटा पुलवेर चोशी ते काये बटले बटले दिस लगाएं लौटोगा पप्पा में मांगे वाले हाँ ये ही वाले कुछ शान्त उठवा ये वाले हेड या इतने

हेलो गाइस पापारावर पावसांनी टाण انا मी बी टाऊ शकतो छुट्टाच मले सी आता गोळा मध्ये हा गुडो काळा रे